नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण पावसाळ्यातील धबधबा या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दक्षिण भारतात निसर्गाने जणू विशेष वरदानच दिले आहे. इथले हिरवीगार हिल स्टेशन, सुंदर जंगल, खळखळणारे धबधबे आणि शांत तलाव एक वेगळीच अनुभूती देतात. दक्षिणेतील हे सौंदर्य पाहण्यासाठी दरवर्षी लाखो लोक येतात. पावसाळ्यात इथलं दृश्य जणू या ठिकाणाला निसर्गाचे विशेष वरदान लाभले आहे. केरळपासून तमिळनाडूपर्यंत आणि आंध्र प्रदेशापासून कर्नाटकापर्यंत असे अनेक सुंदर ठिकाणे आहेत जी आपल्याला भुरळ घालतात. पण पावसाळ्यातील सर्वात खास गोष्ट म्हणजे कर्नाटकातील धबधबे. कर्नाटक राज्यातील जोग धबधबा हा भारतातील सर्वात उंच धबधब्यापैकी एक मानला जातो. इंद्रधनुष्य बघायचे असेल तर तुमच्यासाठी सर्वात सर्वोत्तम उपाय ठिकाण म्हणजे हा धबधबा. या धबधब्याच्या खालून पाहिल्यावर आकाशात रंगबिरंगी इंद्रधनुष्याची अनुभूती मिळते. पावसाळ्यात ठिकठिकाणी असलेल्या धबधब्यापेक्षा हे तुम्हाला खरोखरच वेगळे असे अनुभव आपल्याला मिळतात. जोग फॉल्सने या राज्याचे सौंदर्य खूप वाढवले आहे. या धबधब्याचे पाणी हे 1600 फूट उंचीवरून खालती पडते, ज्यामुळे त्याचे सौंदर्य आणखीनच खुलून दिसते. जोग धबधबा येथे जाण्यासाठी जंगलातून प्रवास करून स्वच्छ वातावरणातील हायकिंग खरोखरच स्मरणीय असते. निसर्गप्रेमीसाठी हे खास योग्य ठिकाण आहे. येथे तुम्ही विविध प्रकारच्या स्थलांतरित पक्षी, कयाकिंग, कोरेकल राईड्स आणि अशा अनेक उपक्रमांचा आनंद घेता येतो. हे साहसी उपक्रम इथल्या रिसॉर्टद्वारे चालवले जातात. आज आपण मराठी निबंध पावसाळ्यातील धबधबा या विषयावरती काही ओळी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.